या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. मूलभूत सुविधायुक्त प्रभागाचा चौफेर विकास, किसन जाधव यांची माहिती. प्रभाग बावीस येथे रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ. प्रभागातील नागरिकांना मूलभूत सुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी सोलापूर महानगरपालिका तसेच राज्यस्तरीय विविध शासकीय योजना अंतर्गत सर्वाधिक निधी खेचून आणून प्रभाग क्रमांक बावीसचा चौफेर विकास साधला असल्याचं मनोगत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव यांनी व्यक्त केलं. दरम्यान प्रभाग क्रमांक बावीस इथं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधारणा योजना अंतर्गत सन दोन हजार तेवीस चोवीस या हेड अंतर्गत मंजुनाथ नगर डायमंड बेकरी ते गायकवाड घरापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, हरिदास गायकवाड, श्रीमती जानकीबाई बापू जाधव, मागुबाई विठ्ठल जाधव, अश्विनी आवी गायकवाड, छाया गायकवाड, हरिभक्त परायण श्रीमती शिंदे मावशी, बनसोडे मावशी, जॉन वेरुलिक, अजय अष्टूळ, मायकल जेवल, जॉन झंकेर, दिलीप अडसुळे, वासू हल्ली, दीपक डोईफळे, कुणाल बापू जाधव, राहुल नवगिरे, अविनाश जाधव, गौस शेख, सूरज चव्हाण, बाळकृष्ण जाधव, राजू बाप्पा जाधव, प्रशांत धोत्रे, शोभाताई गायकवाड, अश्विनी नवगिरे, शिवानी नवगिरे, सावित्री गायकवाड, मेघा गायकवाड, लक्ष्मी कांबळे, लक्ष्मी गायकवाड, उषा गलांडे, सुवर्णा शेंडे, संगीता साबळे, नंदा चव्हाण, विजय गुरव यांच्यासह प्रभागातील नागरिकांची उपस्थिती होते. प्रभाग क्रमांक बावीसचा वाढता विस्तार पाहता येथील स्थानिक रहिवाशांच्या मागणीनुसार प्रभागात विकास कामे केली. स्थानिक रहिवाशांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी महापालिका आणि राज्य सरकारकडून निधी खेचून आणून प्रभागाचा चौफेर विकास साधला. यापुढील काळात नागरिकांना अत्याधुनिक सोयी सुविधा पुरवण्याचा मानस असल्याचं यावेळी जाधव म्हणाले. तसेच या भागात नागरिकांना मूलभूत सुविधा पुरवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांचं प्रभाग क्रमांक बावीसच्या सर्वांगीण विकासासाठी विशेष सहकार्य लाभलं असल्यानं असल्याचं यावेळी किसन जाधव यांनी सांगितलं. दरम्यान नगरसेवक नागेश गायकवाड आणि किसन जाधव यांच्या माध्यमातून या भागात विकासाची कामं पूर्ण होत असल्यानं इथल्या स्थानिक नागरिकांनी नगरसेवक गायकवाड आणि जाधव यांचे आभार मानलेत.
प्रभाग क्रमांक बावीस मंजुनाथ नगर येथे गेली अनेक वर्ष झालं या भागातून रस्त्याच्या संदर्भात अनेक नागरिकांचं सातत्यानं पाठपुरावा सुरू होतं. या भागामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महानगरपालिकेच्या माध्यमातून आणि राज्याचे तरुण तडफदार उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, खासदार राष्ट्रवादी पक्षाचे प्रांताध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब या दोघांच्याही माध्यमातून त्यांच्या मार्गदर्शनाखाली लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या हेड अंतर्गत सतरा लाख चौसष्ट हजार चारशे एकोणसाठ रुपयाची सिमेंट कॉन्क्रिटीकरण रस्त्यासाठी या ठिकाणी तरतूद केलेली आहे. आणि या भागामध्ये गेली अनेक वर्ष झालं रस्त्याचा विषय प्रलंबित होता. त्याचं वारंवार नागरिकांच्या माध्यमातून मला असेल, माझे सहकारी नगरसेवक नागेशांना गायकवाड असेल, आम्हा दोघांनाही नागरिकांनी सातत्यानं त्या रस्त्याच्या संदर्भात सूचना केलेलं होतं. आणि त्याच पद्धतीनं या ठिकाणी चर्च आहे मंजुनाथ नगरमध्ये, त्या चर्च देखील पास्टरांनी आणि राजूदादा आणि सगळेच सहकाऱ्यांनी चर्चच्या परिसरामधलं देखील रस्त्याचं कामाबद्दल मागणी या ठिकाणी केलेलं होतं. आणि विशेषतः माझे सहकारी आवी गायकवाड हे सोशल माध्यम सोशल मीडियाच्या माध्यमातून सातत्यानं माझ्याकडे पाठपुरावा करत होते आणि या भागातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी आम्हा दोघाही सदस्यांना रस्त्यासंदर्भात मागणी करत होते. त्याचं प्रत्यक्ष रूपात आज या ठिकाणी रस्त्याचं शुभारंभाचं काम या आमच्या भागातील सर्व जे ज्येष्ठ मंडळी आहेत, या भागातील हरिदास.
आणि मी या मंजुनाथ नगरमधील चर्चमध्ये गेले दहा बारा वर्षापासून येत आहे आणि या वाडामध्ये येताना मला प्र- प्रकर्षाने जाणवले की किशनभाऊ जाधव आणि नागेशांना गायकवाड यांचे माझे पूर्वीपासूनचे संबंध आहेत. आम्ही त्यांच्या ऑफिसला वारंवार भेट देऊन आणि या या भागात रोड करण्याविषयी विनंती केली आणि आम- आम्हाला त्यांनी प्रतिसाद दिला. यामुळे आज हा उद्घाटन बघत आहोत. त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आणि त्यांना धन्यवाद देतो.
तरी मंजुनाथ नगर पंचवीस वर्ष झालं रहिवासी आहे. माझ्या बोळात तर पाऊस आल्यावर गुडघ्यापर्यंत पाणी साचलं. मी स्वतः पट्टी काढून शंभर शंभर रुपये करून सातशे रुपयाचे माती टाकली. त्या- आता आज उद्घाटन होते, त्याबद्दल मी धन्यवाद नागेबाबांना, नागेबाबा आणि किशोर भाऊ.
Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ॲडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.